फायनली झाली बरं का मला पण बाळाला सांभाळायची प्रॅक्टिस. नमस्कार, मी तेजा. तर काल रविवार असल्यानं बबडीला कुठेतरी फिरायला न्यावं म्हटलं. घरच्यांना तर तिने इतकं हैराण केलंय की सगळे म्हणाले तुम्ही दोघीच जावा, घरात थोडी शांती तरी वाटेल. मग काय, माऊ आणि बबडी पोचले रागिनी माऊकडे. गेल्या गेल्यास तिला मनीम्याव दिसली. मग काय, ती आणखीनच जास्त रमली. पण तिने तिला इतकं हैराण केलं की ती बिचारी जान बची तो लाखो पाये म्हणत दिसेल त्या रोडने बाहेर पळाली. त्यानंतर मग ती आमच्यामध्ये लुडबुड करू लागली. मग म्हटलं आता हिला जरा खेळायला नेऊ. ती तर फिरायचं म्हटलं की सगळ्यात पुढेच पळते. मग आम्ही थेट पोचलो तळजाईला. एवढी सगळी खेळणी बघून बबडीचं नुसतं माऊ यात जायचं त्यात जायचं हेच चालू होतं. मग तिला या बाहुल्यात सोडलं, पण त्यात नक्की काय करायचं तेच तिला कळेना. मग तिला इकडे या घोड्यावर बसवलं. त्याचे पण बघा कसे कान पकडून बसली. आज दोन दोन माऊ सोबत असल्यामुळे तिचे इतके लाड सुरू होते की बस. त्यानंतर तिला तिथल्याच तळ्यातले बदक दाखवायला नेलं, तर ती म्हणायची मला बदकावर बसायचंय. लहान मुलं काय हट्ट करतील आणि काय नाही सांगता येत नाही बरं का. मग आम्ही निवांत तिथंच बाकड्यावर बसून बरेच खेळ खेळलो. खेळून खेळून भूक लागल्यानं तिला थोडंसं खायला घातलं आणि अशा प्रकारे मम्माची जराही आठवण न काढता बबडीने अख्खा दिवस माऊसोबत स्पेंड केला. तर या व्हिडिओमध्ये अशाच माऊ आणि भाचीच्या जोडीला नक्की टॅग करा.